धरली का हो?
धरले की. लगोलू कसली मोठे या.
बापरे.
सरका.
तर आता टायमात त्यानं बेडूक गिळले आणि अजून एक काहीतरी गिळलेला आहे. दोन तीन बेडूक गिळले बघा.
बापरे.
आता तिसरी बेडूक एक आहे ना शेवटला, ती जिवंत आहे बघा अजून. बघा म्हणजे की धामण साप मी म- सांगत असतो आठवड्याला सहा ते सात उंदरं खातो. आता यानं वन टाइम तीन बेडूक खाल्ली.
टाकायला लागते.
हो मग काय.
तिकडे आहे माग. कुठे आहे? तिकडे आहे माग. थांबा.
अरे बाबा, कुणीकडनं ती मागणं चालेल.
मला आतनं कशाला बोलवलंय हो मग? हा? मी बाहेर नाही गेलं पाहिजे ना, इथनंच दरवाजा आहे बे. बरं ठीक आहे.
ए, चल तर आपण
दहा म्हणा बिनविषय घ्या. कॅमेरा फक्त व्यवस्थित पकडा. व्हिडिओ अशा प्रकारे मी बाहेर जातोय आता.
कुठं जाय तिथं बाबा.
हे झाड लावा.
सरका.
हे बाई.
थांबा, मी आहे.
धरली का हो?
धरले की. लगोलू कसली मोठे या.
बापरे.
सरका.
तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी
जा की पुढं.
अबे मला फाटते इथं माझं.
हा साप आहे आणि तब्येत जरा थोडीशी खराब वाटते मला ते. तर बघा हा इंडियन रॅट स्नेक आहे. त्याला जास्त आता हे करायला नको, हँडलिंग करायला नको, कारण तो लगेच उलटी करण्याच्या मापावर असतो. बघा. नाही लक्षात घ्या. आता कधी कधी काय होतं की धामण सापांना वस्तूचं ज्ञान नसतं, त्यामुळं कधी कधी उंदीर बेडूक सोडून बाकीचं सुद्धा ते निर्जीव जे असतं, बॅटरी म्हणा, छत्रीचा दांडा म्हणा, किंवा एकदा मास्क गिळला होता बघा, म्हणजे की त्यांना वस्तूचं ज्ञान नसतं, त्यामुळे ते काय पण गिळू शकतात. आणि जरी समजा एखाद्या टायमात त्यानं उलटी केली तर कमीत कमी जर समजा तशी काही वस्तू गिळलेली असेल तर ती सुदैवानं बाहेर पडते. आपण मागच्या वेळेला एकदा पकडला होता, त्यानं मास्क गिळला होता आणि आपल्याला वाटलं त्यानं उंदीर गिळला असेल, तर आता टायमात त्यानं बेडूक गिळले आणि अजूनही काहीतरी गिळलेलं आहे. दोन तीन बेडूक गिळले बघा.
बापरे.
आता तिसरी बेडूक एक आहे ना शेवटला, ती जिवंत आहे बघा अजून. बघा म्हणजे की धामण साप मी म- सांगत असतो आठवड्याला सहा ते सात उंदरं खातो. आता यानं वन टाइम तीन बेडकं खाल्ली ती बघा, बघू शकताय या ठिकाणी वन टाइम तीन बेडकं त्यानं खाल्लेली आहेत. आता आपण त्याला अ, एका बॅगमध्ये पॅक करून सोडून देतोय. चला.
तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी पकडलेला इंडियन रॅट स्नेक म्हणजेच बघा धामण जाती साप आपण पकडला होता आणि तो अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये निघून गेलेला आहे बघा मित्रांनो. आणि बघा सापांच्या विविध सापांची माहिती आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघा माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर पण करा, लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.